तर नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत धानला गावामध्ये. तर आपले एक मित्र होते, त्यांच्या बैल विकायचा होता. नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वात आधी आपलं नाव सांगा.
माझं नाव रितेश झलके. मी मुक्काम धानला, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
नमस्कार.
नमस्कार.
हां भाऊ, तुमच्या बैल विकायचा आहे?
हो.
हां, बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल सांगायचं गेलो तर बैल आहे, दोन्ही धुराला सारखाच पडतो.
हो.
आणि आपल्याला थोडा विकायचा आहे.
हो.
आपण पट्टी वगैरे मारून देऊ, नंतरच सांगू आपण.
हो का? किती पट्टी मारून द्याल भाऊ?
समोरच्यावर डिपेंड आहे. एक म्हणाल तर एक, दोन म्हणाल तर दोन.
दोन.
हो.
कितीवर पट्टी मारून द्याल?
आपण मारून देऊ 1200 ते 2200 कधी पण.
12 ते 2200.
12 ते 2200 किती केव्हा पण चालेल.
12 ते 2200.
हो.
हो का? बैल दात
येणाऱ्यावर डिपेंड आहे, तो जसा म्हणाल तसा करू ना, काही विषय नाही.
हो का? बैल दातात किती आहे?
बैल दातामध्ये झाला आहे.
झाला आहे का? झालं. ज्यांना कोणाला लागत असेल मित्रांनो, दादाचा नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून टाकाल. आणि ज्यांना कोणाला बैल विकायचा असेल त्यांनी आपल्या इंस्टाग्राम पेजवर किंवा यूट्यूब चॅनलवर मेसेज करू शकता.